कुठली? हा ही आहे वाटतं, चांगली आहे. चल, भैरव आहे ना डबा. तर मित्रांनो आम्ही चाललो आहे गावाला आता आणि हा आमचा स्वरांश, इथं आमचं स्वप्नाली, हीच आहे हीच आहे हे अंकिता, थांब इथं लावल तो, आणि इथं मी. तर आता गाडी आलेली आहे, आपण आहोत विरारला मनवेल पाड्याला आणि ही आहे वाटतं गाडी, इथं लावल. थांब थांबा काय त्याला विचारतो मी. हां हीच आहे हीच आहे. चला पुढे जायच लागणार, तिथं लावल तो. तर गाडी लावली आहे तिकडं पुढं आणि आता आम्ही चालतोय. हो बघा आमचं स्वरांश, स्वरांशला आमच्या घालायची होती full pant.
Full excited.
Full excited ना गावाला जायला.
One hundred percent.
हां
One million.
तर गावाला आपण चाललोय आणि एक्साइटमेंट खूप आहे. ही गाडी आहे आर्या दुर्गाची जादा गाडी, तिने जाऊया आता आपण. ओपी ओपी म्हणजे हे हे दोन आणि सहा नंबर कुठे आहे मग?
ए नवीन आहे पंखा इथे.
आहे भाईच.
पंखावाला घेऊन
हा अरे असं आहे काय, तरी मी म्हटलं कुठं आहे कुठं आहे, पण ठीक आहे चल. गाडी तर चांगली आहे बघा तुम्ही, आर्या दुर्गा ट्रॅव्हल्स.
कुठला?
तर आपण चाललेलो आहोत गावाला आणि संध्याकाळचे वाजले तीन आता तीन परत तरी पण मध्ये मध्ये बोलतच राहतात,
अरे या डब्बा घे पुढं. हा माझ्याकडे द्या.
चालू पण नाही होत पंखा.
ह्या घे ता घे. हा तर आपण चाललेलो आहोत गावाला आता.
राहू दे.
डबा कुठे ठेवू वर?
नको नको, इथे खाली दे.
मिस्टर एक्सायटेड स्वरांश, कसं वाटतंय गावाला जायला?
एवढं असतं एवढं असतं.
हा मस्त वाटतंय ना? मग गरम होतंय की थंडी वाजते?
गरम होतं ते.
गरम होतंय ना. तर मित्रांनो आज तारीख आहे दहा मे दोन हजार पंचवीस आणि आपण चाललो आहे गावाला, जसं आपण दरवर्षी मे महिन्यातून जातो. तर आर्यदुर्गा ट्रॅव्हल्स आहे जादा गाडी, गाडीचं तिकीट आहे मे महिन्यात बाराशे रुपये. तर अशा आम्ही चौघजण चाललेलो आहोत. हे बघा, मी, अंकिता,
गरम झाले.
स्वरांश आणि स्वप्नाली, अशा आम्ही चौघजण चाललेलो आहोत गावाला. गाडी सध्या तरी फुल दिसते, फुल नाही आपल्या रिकामी दिसते ही बघा, पण जशी जशी गाडी पुढे जाईल तशी गाडी भरत जाईल. गाडी तर चांगली आहे. आर्यादुर्गा आहे आपल्या देवी असोपर्यंत जाते गाडी, विरार ते देवी असोर. सर गरम खूप होत आहे. आता तीन वाजलेत दुपारचे आणि तीन वाजता गाडी विरारवरून सुटते, ती एक सहा साडेसहा किंवा सातपर्यंत पनवेलला गाडी जाते आणि मग भूमध्ये गाडी आपली जवळजवळ साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान जाते.
तर आपला प्रवास जवळजवळ चौदा ते पंधरा तासाचा होतो इथून. तीन वाजता आपण तीन वाजता आपण इथून विरारमधून निघतो आणि मग डायरेक्ट भूला उतरतो. त्याच्यामध्ये कुठं कुठं थांबतो आपण, जसं की पनवेलला थांबतो, त्याच्यानंतर महाड वगैरे अशी गाडी स्टॉप करत जाते. तर खूप गरम होतं आहे, बघूया आपला प्रवास कसा होतो आहे आणि ह्या मे महिन्यात आपल्याला काय काय धमाल गावाला करायला मिळते ते बघूया. आत्ता वाजलेत साडेतीन, हे बघा साडेतीन, तीन पंचवीस झालेत आणि गाडी आत्ता जराशी सुटते, म्हणजे सुटते पण गरम बघा एवढी गरमी होते. दोन दिवस पाऊस पडला तरी पण अजून गरमी काय संपली नाही. त्या दोन दिवसात असं वाटलं की बहुतेक पावसाळाच चालू झाला, एवढा विरार पालघरला आणि मुंबईला पण पाऊस पडला.
Hello bro.
कसं वाटतंय गावाला जायला?
हा मस्त आहे.
मस्त आहे ना?
हा.
से हाय. गाडी तरी चांगली आहे, हे बघा पंखा वगैरे आहे गाडीमध्ये, लाईट पण आहे आणि यू एस बी पॉईंट पण आहे बघा, पंखा आहे. गाडीची कंडिशन चांगली आहे, जादा गाडी असली तरी. चालू झालेला आहे. तर अंकिता म्हणते की बाराशे रुपये वसूल झालेले आहेत, म्हणजे पंखा वगैरे आहे गाडीमध्ये, तर मस्त आहे, सीट पण चांगले आहे. बाराशे रुपये वसूल होतील आपले गावी जाईपर्यंत.
I know you joking. हे बघ कॅमेरा. हे साई जाधव माझ्या गावाचा काका. हा माहितीये? हा गेला की आहे ना, आहे ना, लाईक अँड सबस्क्राईब करायचं तुला.
हां हां ओके, लाईक अँड सबस्क्राईब करा गावाला गेल्यावर.
ए गावाला गेले की एवढं लाईक, एवढं सबस्क्राईब, वन मिलियन भेटायचा.
ओके, मस्त वाटेल का मग? मस्त वाटेल का गावाला गेल्यावर?
हा मस्त असणार.
हां, कसं वाटतंय? गाडी चांगली आहे का?
हा चांगले, इथं पंखा पण आहे वरती.
हां, पंखा पण आहे ना? हां, चला. काय वाटतं?
चप्पलच आहे ना, मला नीट नाही होतं करायला असं.
गरम होत आहे?
हा गरम होती चप्पल चांगली.
हां, पण तू फुल पॅन्ट घालणार होतास ते चाललं असतं का तुला?
नाही आता
का गरम वाटतंय? हां,
पायाला टोचला गरम वाटतंय.
तोचला गरम वाटतं? हां. तर गावाला जायची मजा काही वेगळीच असते, कारण आपण एका वर्षाने गावाला जातो, मध्ये जात नाही, मे टू मे असं जातो, काहीतरी क्वचित आपण मेमध्ये मध्ये जा म्हणजे मधल्या महिन्यांमध्ये जातो, त्यामुळं भारी वाटतं. आणि प्रत्येकाने गावाला जायला पाहिजे, गावचं आपल्या जमिनी, गावची माणसं सगळ्यांना असं धरून ठेवलं पाहिजे, म्हणजे येणं जाणं केलं पाहिजे माणसांमध्ये. काम तर आहेच आपलं रोजचंच आहे, शहरं तर असणारच आहे, पण गावंसुद्धा असली पाहिजे.
तर स्वरांश आमचा आता गावाला जायला खूप एक्सायटेड आहे. मग स्वरांश गावाला जाऊन काय काय करणार?
काय मछली पकडणार, गळे खाणार, परत आंघोळ करायला, साईच्या रोशी बॅट बॉल खेळायला, आणि काय होतं,
आणि परत आंघोळ, हा. तर स्वरांश आमचं जाऊन गाव फ्रेंच फ्राईज, फ्रेंच फ्राईज गावाला भेटतो,
आणि फ्रेंच फ्राईज खायला. हा नाही बनवायला, बनवायला
पण कसले फ्रेंच फ्राईज
बनायला तू.
ते घराचे ना.
हा
तर स्वरांश खूप एक्सायटेड आहे. त्याची एक्झाम झाल्यापासून तो म्हणतोय गावाला जाऊया, गावाला जाऊया. अखेर तो दिवस आला आणि आपण आता गावाला चाललेलो आहोत. होय ना?
हम्म डेज पण काउंट केलो.
डेज पण काउंट केले स्वरांशने आणि आता तो खूप एक्सायटेड आहे गावाला जायला.
डे.
तर आपण भेटणार आहोत आता उद्या सकाळी गावामध्ये.
हम्म
नाही नाही तर आपण जाणार आहोत गावामध्ये आणि गुड मॉर्निंगला सकाळी आपण गावामध्ये पोहोचणार आहोत, बरोबर ना?
हम्म हा बरोबर.
हां, तर सबस्क्राईब करा वगैरे बोल काहीतरी.
हा लाईक अँड सबस्क्राईब, कॉमेंट पण करा.
हां, कॉमेंट पण करा.
हा शेअर पण सगळ्यांना, शेअर पण सगळं कर
हां, शेअर पण करा. तर सगळं करा लोकांनो, सबस्क्राईब करा आपल्या Tervan Boys चॅन चॅनलला आणि लाईक पण करा, बरोबर ना?
आणि लाईक चॅनल.
हां, आता आपण कुठं आलो काही समजत नाही, पण ट्राफिक जाम आहे बघा. आणि ही बघा त्यावेळची एक फेमस गाडी, त्यावेळची म्हणजे दोन हजार पंधरा सोळाच्या अगोदरची कॉलिस, सगळ्यांना आज माहिती असेल. जबरदस्त अशी गाडी आहे ती कॉलिस. आणि ट्राफिक लागले जाम एका साईडला, एका साईडला तर ट्राफिक नाही आहे, ट्राफिक लागलेलं होतं. आता गाडी थोडी थोडी जाते, पण ट्राफिकमुळं आपल्याला टाईम लागण्याची शक्यता आहे जास्त. आणि आता मे महिना असल्यामुळे सगळेच जण गावी चाललेत, तर गाड्यांना गर्दी खूप आहे आणि रोडवरती गाड्यासुद्धा खूप आहे. आणि चकली गाडीत बसलं ना की भूकच लागते. घरात असल्यावर एवढी नाही लागत, पण गाडीत असल्यावर खूप लागते.
तर आता आपण जेवायला उतरलेलो आहोत. हे बघा, अंड्याची पोळी आणि चपाती. तर आपल्याकडे हे फे फेमस आहे. गावी जाताना आपण डब्यातनं ही अंड्याची पोळी आणि चपात्या घेऊनच येतो. तर आता आपण चिपळूणच्या पुढं आहोत आणि हे बघा, हे हॉटेल आहे, हॉटेल साई अमृत. हे बाहेर खाली डब्यावाल्यांसाठी आहे आणि आतमध्ये ऑर्डर देणाऱ्यांसाठी. आणि इथे आपली गाडी आहे बघा, स्कॉर्पिओ दुर्गा. आता आपण या हॉटेलमध्ये जेवलेलो आहोत आणि ही बघा, ही आपली गाडी आहे. या गाडीतून आपण विरारवरनं आलो आहे. आता ही गाडी आपल्या गावाला जाणार आहे.
बारका ना.
ए काय म्हणते आप्पा, बरं आहे ना? बाबू चल येतोय, चल.
बरं ना आप्पा? आप्पा बरा.
हा चल येतोयस येतोयस, बरं आहे ना आप्पा?
बरं आहे.
हा हा येव येव ना, ते नंतर नंतर देव. हा भाऊ थांब थांब, अ- अरे नंतर नंतर ये, नंतर ये, हा नंतर ये. हा स्वरांश होय, चल मग आप्पा, हा येतो आधी. हा होय.
मग सेटिंग होय. आणि आता आपण आलेलो आहोत आपल्या वाडीमध्ये, गावामध्ये.
अरे.
भांगडला हे तर आपण आता आपल्या विहाराजवळ आलेलो आहोत, आपल्या बौद्ध वाडीमध्ये, तेरवण गावात आलेलो आहोत आपण. आणि हे बघा, तर गावात येऊन मस्त वाटतंय. आल्याबरोबर बघा चिमण्या पाखरांचा आवाज येतोय, शांतता, मुंबईतल्या गोंगाट गर्दीतला शांतता. आणि साहिल जाधव,
चला
चला हा साहिल जाधव आलेले आहेत खास आमचं सामान घेऊन जाण्यासाठी.
चला.
आणि फार असं छान वाटतं एकदम. हे बघ छान असं घर आहे
मी म्हटलं सहा वाजेपर्यंत गाडी जाईल, माझं बोलवलं
गावामध्ये. आता बघा चिरेबंदीच घर आहेत मोस्टली.
सहा वाजता गाडी येईल. मी म्हटलं झोपेल थोडा वेळ तरी, कारण मी जरा पण झोपले.
हे बघ कलम आहे, आंबे धरलेले आहेत.
लेट झालं
मग
ट्राफिक जाम. आणि जेवायला थांबले एक तास.
आणि आता आपण इथून आता आपल्या घरी जाऊया. तर मित्रांनो आता वाजले सकाळचे साडेसात आणि आपण आपल्या गावामध्ये आपल्या घराच्या इथे आता पोचूच एक दोन मिनटामध्ये. तर आपण विरारला साडेतीन वाजता बसलेलो. विरारवरनं साडेतीन ते आता साडेसात म्हणजे किती तास झालेत बघा. एवढे तास लागले आपल्याला गावात यायला. तर जाम खूप तासाचा प्रवास आहे हा, कंटाळवाणा, पण मस्त वाटतं कारण गावाला आल्यावर शांतता आहे. दगदगीच्या जीवनातनं आपण गावाला आलेलो आहोत वर्षाने. काय म्हणतो, बरं आहे ना? मग मग आता गावीच आहे ना? हा बरं आहे, बरं आहे बाबा. गावी काहीतरी एक बिझनेस वगैरे चालू कर एखादा, म्हणजे एकदम चांगलं होऊन जाईल. हा चालेल चला, बाकी ठीक ना? हा चल मग आधी येतो. हा हा व्हिडिओ तर आहेच चालू, पण एवढं दिसत नाही, लांब आहे ते एकदम, वाईड अँगल आहे म्हणून. चल मग आधी. हा काय, हा काय काय बरी आहेस ना? बरं आहे बरं आहे. होय दिसतात की नाही याच्यात? हा मावशीने हाय, बरी आहे बरी आहे. होय होय होय. हा इंदू नव, इंदू नव, अंकित आता तसंच चालतंय जा.
इंदू.
बरंच नाही. हा, मी आईसारखीच झाली, आम्हाला तसंच वाटतं.
होय तर इंदू आहे. होय चला. होय तर आता आपण घरी आलेलो आहोत. हे बघा फणस बघा, फणस, जॅक फ्रूट दिसतंय का माहीत नाही तुम्हाला, क्लोजमध्ये जाऊन दाखवू. जॅक फ्रूट हे बघा आपल्या घराच्या इथंच बाजूला. होय काय गे, बरी आहेस ना? हा हे बघा, हा हे बघ. हा तर असं गावाला आल्यावरती जरा आवाज बिवाज दिल्यावर मस्त वाटतं लोकांनी. लोक म्हणजे आपल्याच वाडीतले लोक आहेत. आणि हे बघा इथं काय नवीन घर बांधताय, दिप्या घर बांधतोय वाटतं, महेंद्र अप्पानी घर बांधतायत हे बघा. आणि हे आहे आपलं छोटंसं मोठंसं घर. काय तरी वेगळं वाटतं रे एकदम असं. वर्षभरात काय वेगळा झाला का इथं? याचं घर असं झाल्यामुळे वाटतं वेगळं वाटतंय. शांतता आहे जरा सकाळ असल्यामुळं. अरे गाय वासरू बघितला? थांबू थांब थांब, पळवतच काय ते.
हो थांब गो, राहू दे, ठेव तू कशाला.
हम्म. हे बघ, तर ही गाय आहे आणि हे नवीन वासरू आहे व्यालेलं. तर हे वासरू आहे छोटासा. हा कसं आहे वासरू?
गावात खात आहे. मार उड्या. बरं ना. उड्या
आणि आधी घरात जाऊया.
वासरू.
होय.
नाही. आता ये.
हा अरे शांतता आहे.
हॅलो ब्रो.
No no no.
हा काय गे, बरी आहेस ना?
काय झालंय बघ मग काय हिच्या पायाकडे बघता
मग
अरे ही का खात?
मी.
होय.
अरे मांजर का खाते सगळे?
अजून दुखत.
हा
हा, दुखतात अजून.
मग तर मित्रांनो आपण साडेसात
आणि गाडीत बसली.
I am your home.
वाजता आपल्या घरात आलेलो आहोत आणि बरं वाटतंय घरात आल्यावर जरा, पण शांतता खूप आहे.
This is your home.
त्या शहरातल्या गोंगाटचा आवाज ऐक असं म्हणजे ऐकून ऐकून इकडं आल्यावर असं वाटतं कान बसलेले आहेत आपले. तर सकाळचे साडेसात वाजलेत आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवडून घ्या, लाईक ठोका पटकन आणि भेटूया एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपली व्हिडिओ सिरी व्हिडिओ सिरीज चालूच राहणार आहे. मागच्या व्हिडिओ सिरीज कोणी बघितलं नसेल तर बघा जाऊन पटकन. आणि ह्या पण व्हिडिओ सिरीजमध्ये आपल्याला धमाल मस्ती मजा जे काय असेल ते होणारच आहे. तर चला भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.